वसगडे येथील पुणे उड्डाणपुलावर स्ट्रीट लाईटची सोय करण्यात आली आहे, त्याबद्दल रेल्वे प्रशासनाचे धन्यवाद. मात्र सांगलीतील चिंतामण नगर येथे रेल्वे उड्डाणपूल तयार होऊन वर्ष होत आली, मात्र अजूनसुद्धा त्या ठिकाणी स्ट्रीट लाईटची सोय करण्यात आली नाही. नेमकी काय भानगड आहे? सदर पुलावरून सगळे आमदार, खासदार, प्रशासकीय अधिकारी प्रवास करतात, सर्व इच्छुक नगरसेवक प्रवास करतात. आम्ही वारंवार पत्रव्यवहार केलेला आहे. प्रशासन तर आता रोल रील स्टारच्या वर रील करून कामाची प्रसिद्धी करत आहेत. मग चिंतामण नगर पुलावरील अंधाराबाबत जिल्हा प्रशासकीय अधिकारी कधी रील रील करतील याचीच उत्सुकता सांगलीवर यांना सांगलीकर यांना लागलेली आहे. लवकरच जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी व प्रशासकीय अधिकारी रील स्टार स्पर्धा आयोजित करण्यात येणार आहेत. त्यात चिंतामण नगर रेल्वे उड्डाणपुलावरील रीलला प्राधान्य देण्यात येणार आहे. सतीश साखळकर, नागरिक जागृती युवा मंच, सांगली जिल्हा.